मला असं वाटतं आपलं जसं जसं वय वाढतं ना तसं आपण कंटाळवाणे होत जातो. कारण मी तुम्हाला जो स्पॉट आता एक्सप्लोअर करणार आहे ना तो मी श्रावणात गेले होते. मला असं वाटलं श्रावण महिना आहे तर कुठल्या ना कुठल्या तरी देवाचं म्हणजे ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यावं म्हणून मी मिस्टरांना आग्रह केला. तर त्यांनी आम्हाला घुश्मेश्वराच्या दर्शनासाठी आणि भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगरला बोलवले आणि आम्ही तिकडे गेलो. त्यांना थोडासा अवकाश होता म्हणून ते आम्हाला म्हटले की तुम्ही वेरूळच्या लेणी बघून घ्याल का? पण मी त्यांना स्पष्टच नकार दिला, कारण मी BScला असताना तिकडे गेलेले. तर त्यावेळेला ते काही आजूबाजूचं वातावरण आणि त्या लेण्यांमध्ये एक स्पेसिफिक असा स्मेल येत होता आणि बिलकुलच कुणाचं लक्ष नसल्यामुळे मला तिकडे बिलकुल आवडलं नव्हतं, म्हणून मी त्यांना नाहीच म्हटले. बट त्यांना वेळ होता म्हणून हर्षला म्हटलं चल आपण टाईमपास म्हणून तिथे जाऊया. पण खरं सांगतो, म्हणतात ना की मग आमच्या नशिबातच होतं ते बघणं. ज्या वेळेला आम्ही तिथे गेलो तर त्यांनी आता तिकीट्स चालू केलेले आहेत, पण एका अर्थाने ते बरंच झालं की त्यांनी तिकीट चालू केले. त्याच्यामुळे त्यांनी आजूबाजूला इतकं सुंदर गार्डन केलं आहे, स्वच्छता खूप छान आहे, वॉशरूम वगैरे खूप छान आहेत. आणि त्यानंतर आम्ही लेण्यांकडे जसं चालत गेलो तिकडे बघितलं तर इतकं एक्स्ट्रीम सुंदर वातावरण झालेलं आहे ना, तर मला असं वाटलं की बाबा रे बरं झालं आपण हे मिस नाही केलं. हर्षने आणि मी एकूण एक लेणी बघितली. त्यातल्या त्यात वयोवृद्ध लोकांसाठी भरपूर छान छान सोयी त्यांनी केलेल्या आहेत. तिथलं शिवमंदिर तर अप्रतिम आहे. खरोखर मी जर हे मिस केलं असतं ना मला खूप वाईट वाटलं असतं. आता आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की आपण फक्त लेण्या बघण्यासाठी एक ना एक दिवस जाणार आहोत. खरंच म्हणजे आता इतक्या वर्षापूर्वीची जी ती कला आहे आणि पाणी पाऊस अशा बऱ्याचशा गोष्टी तिथे होऊन गेल्यात, पण त्याच्यावर परिणाम झालेला आहे, पण तरी पण बऱ्याचशा गोष्टी तशाच आहेत. आणि आपलं जे काही पौराणिक गोष्टी आहेत त्या आपण खरोखर अधूनमधून किल्ले अशा लेण्या नक्कीच बघायला हव्यात. त्यानंतर आम्ही लेण्या बघितल्या आणि खूप संतुष्ट झालो. त्यानंतर आम्ही घुश्मेश्वराला गेलो. आमचं एक ज्योतिर्लिंग झालं. त्याच्यानंतर आमचं सगळ्यांचं फेवरेट, जास्त करून हर्षचं फेवरेट म्हणजेच भद्रा मारुती मंदिर. मारुतीच्या दर्शनाला गेल्यानंतर तर आम्ही तृप्तच झालो. आमच्या डोळ्यातले अश्रू तर थांबतच नव्हते. खूप समाधानी वाटलं खरोखर. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या आजूबाजूला खूप काही बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्कीच वेरूळ अजिंठाला एक दिवस जा आणि घुश्मेश्वरचं महादेवाचं दर्शन पण घ्या आणि भद्रा मारुतीला पण जाऊन या. खरंच खूप संतुष्ट वाटेल तुम्हाला.